सौर कृषी पंप योजना शेतकऱ्यांसाठी खास योजना. वीज बिलाची कटकट कायमची संपणार. मुख्यमंत्री सौर कृषी पंपबद्दल जाणून घ्या माहिती. भारत हा देश कृषीप्रधान देश आहे. देशातील लाखो शेतकरी हे शेतीवर अवलंबून आहेत. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांसाठी नेहमी वेगवेगळ्या योजना राबवत असतात. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सौर कृषी पंप योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कृषी पंप बसवण्यासाठी आर्थिक मदत केली जाणार आहे. मुख्यमंत्री सोलर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सोलर पंप बसवण्यासाठी सबसिडी दिली जाते. या सबसिडीच्या रकमेतून शेतकरी पंप बसवू शकतात. यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त फायदा होणार आहे. सोलर पंप बसवल्यानंतर विजेची बचत होणार आहे. परिणामी वीज बिल कमी येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तसेच या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांचे पीक घेण्यासाठी मदत होणार आहे. सबसिडीमुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात सोलर पंप बसवून देणार आहे. ही योजना 2019मध्ये रोजी सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री सोलर पंप योजनेअंतर्गत 3 वर्षात 1 लाख सोलर पंप लागविण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करता येणार आहे. तर योजनेचा लाभ कोण घेऊ शकतात? अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचे आहे. अर्जदाराकडे त्याची स्वतःची जमीन असायला हवी. तसेच जमिनीत शेतीसाठी जलस्रोत असायला हवी. फक्त शेतकरी या योजनेत अर्ज करू शकतात. कृषी सौर पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विहिरीवर किंवा बोरवर पंप बसवण्यासाठी सबसिडी मिळणार आहे. यामुळे विहिरीतील पाणी तुमच्या शेतात जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप फायदा होणार आहे आणि विजेची बचतही होणार आहे. तर असे आहे ही योजना.